श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपण आज पाहणार आहोत की संकल्प कसा करायचा. संकल्प केल्याशिवाय कोणत्याही सेवेला सिद्धी प्राप्त होत नाही असे म्हणतात. तर कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याला संकल्प हा करावाच लागतो. कोणतीही सेवा असो, जसं की तारक मंत्र, की मी अकरा दिवस तारक मंत्राची सेवा करेन, एकवीस दिवस तारक मंत्राची सेवा करेन, किंवा स्वामीचरित्र सारामृताचं आपलं पारायण असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल, विष्णू सहस्रनामाची आपली जर सेवा असेल, अकरा गुरुवार असोत, नऊ गुरुवार असोत, कोणतीही सेवा असो, त्या सेवेचं फळ हे आपल्याला संकल्प केल्याशिवाय मिळत नाही. कोणत्याही देवाची कोणतीही सेवा जी आपल्याला अखंड करायची असते, पण त्यामध्ये आपल्याला अडथळे येत असतात, तर ते अडथळे येऊ नाही यासाठी आपण देवाला मनापासून प्रार्थना करायची आहे की देवा, हे स्वामीराया, जर तुम्ही दत्तगुरूंचं पारायण करत असाल, कोणत्याही देवाची सेवा असू दे, त्या देवाचं नामस्मरण करून त्या देवाला आपण शरण जायचं आहे आणि सांगायचं की हे देवा, मी तुमची ही सेवा करणार आहे, ह्या सेवेला तुम्ही प्राप्त व्हा, ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, मी करणार आहे असं कधीही नाही म्हणायचं. सेवा देवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या. देव आपल्याकडून सेवा करून घेत असतात, आपण सेवा करत नसतो. पहिली गोष्ट तर ही लक्षात ठेवायची. आपण देवाला शरण जायचं आणि सांगायचं आहे की देवा, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. अगदी खूप वेळेस आपण हे ठरवतो की मी ही सेवा करेन, मी आज अकरा अकरा आजपासून मी अकरा वेळेस तारक मंत्राची सेवा सुरू करेन, आजपासून मी एकवीस वेळेस एकवीस वेळेस माळ जप करेल स्वामी समर्थ नामाचं, काहीही असो, कोणत्याही देवाची सेवा असो, आपण असं ठरवतो. पण एक चार आठ दिवस झाले की त्यानंतर काही ना काही अडथळे येतात आणि त्या अडथळ्यातनं आपण बाहेर निघत नाही. सो देवाची सेवा आपली तिथे थांबते. आपल्याला असं वाटतं हे करून झालं की आपण करू, ते करून झालं की आपण करू, पण त्या सेवेला तिथे खंड पडतो. माझ्याही बाबतीत होतं. पण ती सेवा जर आपण संकल्पित केली, ती सेवा जर आपण संकल्पित केली तर संकल्पित सेवेला काहीही प्रॉब्लेम येत नाही. देवाला आपण जेव्हा मनापासून मनोभावे प्रार्थना करीत असतो की देवा तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, आपण करत नसतो, ती सेवा जी आहे ती आपण करत नसतो. संकल्पित सेवा केल्यानंतर ती देव आपल्याकडनं ती सेवा करून घेत असतात. त्यामुळे आपण कोणत्याही व्रताचं, कोणत्याही व्रत वैकल्य, कोणतीही पूजा पाठ हे आपण संकल्पाशिवाय करू नये.
तर बघा, अशा पद्धतीने मनोभावाने आपण देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून तुम्ही ही ही हे हे व्रत वैकल्य हे तुम्ही जी पूजा पाठ आहे ते तुम्ही माझ्याकडून मनापासून करून घ्या आणि मला तुमच्या सेवेमध्ये लीन होऊन जाऊ द्या. तर बघा, संकल्प कशा पद्धतीने केला पाहिजे ते आता आपण बघू. संकल्प करताना एका फुलपात्रामध्ये वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हात खोल करायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक पळी पाणी. ओम केशवाय नमः पाणी प्राशन करायचं आहे. ओम नारायणाय नमः पाणी प्राशन करायचं आहे. ओम माधवाय नमः पुन्हा एकदा पाणी प्राशन करायचं आहे. आणि चौथ्यांदा जे पाणी घेणार आहोत आपण तेव्हा म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. हातामध्ये अक्षता घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडायचे आहे, एकचित्त होऊन देवाकडे दृष्टी लावायची आणि सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना स्मरण करायचे आहे. ओम गं गणपतये नमः, श्री इष्टदेवताभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः. आणि आपण ज्या गोष्टीसाठी, ज्या आपल्या ध्येयासाठी हा संकल्प करीत आहोत ते आपल्या देवतांना सांगायचं आहे की मी आजपासून हा संकल्प केलेला आहे, तर तुम्ही हा संकल्प माझ्याकडून पूर्ण करून घ्यावा, सिद्धीस जावा, त्याची मला फलप्राप्ती व्हावी अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि उजव्या हातामध्ये हातातील उदक घेऊन ते पुन्हा एकदा तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने संकल्प केल्यास ती आपली जी कामं अडलेली आहेत, जी काही पारायण आपल्याकडनं होत नाहीये किंवा जी काही सेवा, जे काही मंत्रोच्चाराची आपली पाठ करण्याची जी ईच्छा असते ते आपल्याकडून जर होत नसेल तर ते नक्कीच सिद्धीस जाईल. आपले देव जे आहेत, आपले दत्त महाराज, आपले स्वामी महाराज ते नक्कीच आपल्याकडून करून घेतील. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.